छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श विचारांचा सर्वांनी अंगीकार करावा, असं आवाहन राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलं.
जिल्हा व्यवसाय शिक्षण कार्यालय आणि महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयोजित शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रमात कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा हे मार्गदर्शन करत होते. यावेळी कौशल्य विकास विभागाचे मुंबई येथील सहसंचालक अनिल जाधव, पुणे येथील उपसंचालक चंद्रशेखर ढाकणे, जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी सुरेश भालचिम, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य विनायक झुटे, मित्राचे अधिकारी पंकज जयस्वाल यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना मंत्री मंगलप्रभात लोढा म्हणाले की, आज सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदानं साजरा केला जात आहे. महाराजांनी लोककल्याणकारी आदर्शवत अशी राज्यकारभार पद्धती राबवली. त्याच पद्धतीचा अवलंब करून आपलं राज्य शासनही राज्यकारभार करत आहे. समाजातील प्रत्येक विद्यार्थी, नागरिक आणि पालक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा आणि आदर्शांचा आपल्या जीवनात अंगीकार करावा, असं आवाहन त्यांनी केलं. प्रारंभी कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यांनी यावेळी महाराजांना वंदन केलं. त्यांच्या हस्ते ITI संस्थेमार्फत जे विद्यार्थी उद्योजक झालेले आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रवींद्र बगले, multiple business, Laxman Rajaram, Shrimal electric mechanical हे सर्वोशाईन सर्व्हिसेस इथं काम करतात. विष्णू थेटे हे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम पाहतात. जगपाल सिंग तय्यावाले रेल्वेमध्ये कॉन्ट्रॅक्टर पदावर कार्यरत आहेत. प्रकाश तय्यावाले, राधा एंटरप्राइजेस यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीतानं कार्यक्रमाचा समारोप झाला.